कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. सध्या ऑक्टोबर हीट जाणवत आहे आणि ऑक्टोबर महिना म्हटलं की द्राक्ष शेतकऱ्यांची लगबग फळछाटणी सुरू होते. आज आपल्यासोबत द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक माननीय अण्णासाहेब गोविंद पाटील आहेत. त्यांच्याकडून आपण आज द्राक्ष ऑक्टोबर छाटणीचे व्यवस्थापन या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम साहेब, आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की द्राक्ष व्यवस्थापन हे ऑक्टोबर छाटणीचे महत्त्व याबद्दल आपलं काय मत आहे?
सध्या ऑक्टोबर महिन्यात आम्हाला छाटण्या घ्याव्याच लागतात.
ओके.
पावसाचा त्रास होतो आहे, अवकाळी पण पाऊस पडायला लागला आहे. पूर्वीसारखं म ऋतुमानाप्रमाणे पावसाचं येणं राहिलेलं नाही आहे. किती दिवस थांबायचं? ऑगस्ट एंड सप्टेंबरमध्ये छाटण्या व्हायच्या, पण सध्या छाटण्या घ्यायला वातावरण अनुकूल नसल्यामुळं चालू वर्षी ऑक्टोबरमध्ये सगळ्या छाटण्या व्हायला लागल्यात आणि एकाच वेळी छाटण्या झाल्यामुळं पुढं मार्केटिंगलासुद्धा आम्हाला त्रास होणार असं दिसायला लागलं आहे.
Okay sir. Patil साहेब, आपल्याकडे शेती किती आहे आणि आपण द्राक्ष शेती किती वर्षापासून करताय?
आम्ही एकत्र कुटुंब आहे, तीन भावाचं आमचं. टोटल क्षेत्र आमचं चाळीस एकर आहे. त्यापैकी सोळा एकर आता सध्या द्राक्ष बाग आहे. गेल्या ब्याऐंशी त्र्याऐंशी सालापासून आम्ही द्राक्ष बागा पिकवतो आहे. बा जवळजवळ सात आठ व्हरायटी आहेत आमच्याकडं. चार पाच एकर मार मार्केटिंग असते आणि बाकीचा बेदाणा करतो आहे आम्ही. बेदाण्याच्या पण पाच सहा व्हरायटी आमच्याकडं आहेत. चांगल्या क्वालिटीचे द्राक्षे पिकवतो आम्ही. मार्केटिंगचे द्राक्षे वर्षाला एक्सपोर्टला जातात, काही लोकल मार्केटला जातात. जो माल एक्सपोर्टला जात नाही त्या ह्याचा माल, राहिलेला माल आम्ही लोकल मार्केटला विकतो आणि बाकी बऱ्याच व्हरायटी बेदाण्याच्या आहेत, त्या बेदाणा बनवतो.
साहेब, शेती म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा जे आहे ते म्हणजे पाणी. पाण्याचा स्रोत महत्त्वाचा आहे. आपल्याकडे चाळीस एकर शेती आहे, म्हणजे चाळीस एकर शेतीचा पाण्याच्या व्यवस्थापनासाठी काय स्रोत आहे आपल्याकडे?
चाळीस एकर शेती असल्यामुळं जास्ती पाणी लागते आणि त्यात जवळपास एक दहा एकर आमची काळे रान आहे, त्याला पाणी कमी लागते. पण बाकीची सर्व शेती आहे ती माळ रान आहे, त्याला पाणी जास्त लागते. तरीसुद्धा आम्ही ड्रीप सिस्टीम सुरुवातीपासून वापरतो आहे. ग चाळीस एकरामध्ये सहा विहिरी आहेत, विंधन विहिरी, आणि एक दोन बोर आहेत.
ओके.
आणि म कृष्णा नदीवरनं म्हैसाळवरनं सात किलोमीटर आम्ही स्कीम आणलेली आहे. त्यामुळं पाण्याचं नियोजन होतं आहे आणि ड्रीप असल्यामुळं पाणी पुरतं आहे.
म्हणजे ड्रीपचा फायदा कशा पद्धतीने होतो?
ड्रीपचा फायदा असा होतो आहे की पिकाची वाढ थांबत नाही.
कंटिन्यू त्याला पाणी मिळत राहते आणि कमी पाण्यावर जास्ती उत्पादन काढू शकतो आहे आपण. हा एक फायदा होतो त्याच्यातला. खतांचं पण फ्लडनं पाणी देऊन जी खतं निचराहून निघून जातात, नुकसान होते, ते नुकसान ह्यात टाळता येते आपल्याला. ड्रीपच्या पाण्यामुळं आपल्याला ब खतांचा जास्तीत जास्त उपयोग करून घेता येतो आहे, त्यामुळं पिकं चांगली आणू शकतो आहे आपण. दुसरी गोष्ट, कमी पाण्यात भागल्यामुळं जास्तीत जास्त शेती पाण्याखाली आणू शकतो आहे आपण आणि उत्पादन वाढवू शकतो आहे.
साहेब, आता आपण म्हणालात की सोळा एकर आपल्याकडे द्राक्ष बाग आहे. आपल्याकडे कोणकोणत्या व्हरायटीची द्राक्ष आहेत?
सोळा एकरमध्ये पाच एकर म मार्केटिंगचं आहे, त्यामध्ये तीन एकर एस एस एन आहे आणि दीड एकर मग आर के सीडलेस आहे आणि अनुष्का आहे एक एकर. असं पाच एकराच्या दरम्यान क्षेत्र आहे. तो सगळा माल जास्तीत जास्त एक्सपोर्टलाच जातो आहे आमचा मार्केटिंगचा.
बरोबर.
बाकीच्या बेदाण्याच्या व्हरायटी आहेत, ते क्लोंटो आहे, सुलतान थॉम्सन आहे, एच फाईव्ह आहे, जुना थॉम्सन आहे आमचा पूर्वापार चालत आलेला, आणि बाबानगर थॉम्सन पण आहे. बा बेदाण्याच्या सहा सात व्हरायटी आमच्याकडं आहेत आत्ता.
बरोबर.
आणि सगळा माल चांगल्या क्वालिटीचा बनवतो आम्ही आणि चांगले रेट मिळतात आम्हाला.
पाटील साहेब, आपल्याकडे आता सोळा एकर शेती आहे आणि या शेतीला लागणारे जे काही मजूर पुरवठा आहे, ह्याचं नियोजन कशा पद्धतीनं होतं? हे खंडित दिलं जातं का यांना हजेरीवर मजूर येतात?
हजेरीवर मजुरी करणारे आमच्याकडं जवळजवळ दहा बारा बायका डेली बेसिसवर आहेत, गेले दहा बारा वर्ष झालं, आणि सात आठ कामगार आहेत. डेली बेसिसवरच आमची कामं जास्त चालतात. फक्त फळ छाटणी आणि खरड छाटणी तेवढीच कामं आम्ही गँगला म्हणजे खंडित देतो.
बरोबर. पाटील साहेब, आता सोळा एकर द्राक्ष बाग आहे आणि बाकीचं पण आपलं म्हणजे चाळीस एकर शेती आहे. याला औषध फवारणीसाठी कशा पद्धतीने नियोजन केलं जातं? कशानं औषध फवारणी करताय?
आमच्याकडं दोन ट्रॅक्टर आहेत औषध फवारणीसाठी, दोन युनिट आहेत, बाहेरचे मागवलेले युनिट आहेत आणि त्या युनिटनं आम्ही औषध फवारणी करतो द्राक्ष बागेला. पुन्हा दहा एकर ऊस असतो आहे वर्षाला, ऊसालासुद्धा औषधं क मारावी लागतात काय, ते सुद्धा औषधं आम्ही ह्या ट्रॅक्टरमध्ये बनवून पंपानं म स्प्रे करून घेतो.
ओके. ऑक्टोबर छाटणी वर्षातलं सर्वात महत्त्वाची असते. त्या आता छाटणीनंतर महत्त्वाची कोणकोणती कामे येतात? म्हणजे वांज असेल वगैरे, कोणती महत्त्वाची सगळी कामं येतात?
ऑक्टोबर छाटणीला पस पहिल्यांदा पाला काढून घ्यायला लागतो आहे.
बरोबर.
पाला काढल्यानंतर कटिंग आणि पेस्ट लावून घ्यायचा.
ओके.
त्यानंतर म विरळणी केली जाते.
ओके.
आपल्याला पाहिजे तेवढे घड ठेवून घ्यायचे, बाकी नको आहेत ते काढून टाकायचे, वांजफुटी काढून टाकायच्या आणि व्यवस्थित कॅनॉपी कशी मॅनेज होईल या पद्धतीनं नियोजन करून त्या पद्धतीने काम करून घ्यायचं.
शेणखताचं नियोजन कशा पद्धतीने करतात द्राक्ष बागेसाठी?
द्राक्ष बागेसाठी म्हणण्यापेक्षा टोटल शेतीसाठी आमचे द्राक्ष बागे म्हणजे शेणखताचं नियोजन असं आहे, वर्षाला आम्ही किमान एक दोनशे डबं बाहेरनं ख शेणखत मागवून घेतो. म्हैसाळवरनं आमची एक प्रॅक्टिस अशी आहे, गेली दहा पंधरा वर्ष झालं, शेणखत कधी आणलं आणि डायरेक्ट शेतात कधी वापरत नाही आम्ही.
बरोबर.
किमान सहा महिने डेपो टाकून घेतो आणि डेपो टाकलेलंच खत आम्ही कुठल्याही पिकाला देतो.
घेतो. डेपो टाकल्यामुळे काय फायदा होतो?
हल्ली काय झालं आहे, उकरंड्यावरती पिकाला घेण्यासारखं शेणखत कुजलं जात नाही, त्यात चगाळ चोथा असतोय आणि ते शेणखत जर मागून आपण डेपो टाकून ठेवला तर चांगलं कुजून तयार होतं आहे आणि पिकाला चांगलं पोषक ठरतं आहे.
पाटील साहेब, द्राक्ष बागेसाठी रासायनिक खते भेसळ डोसचा वापर कशा पद्धतीने केला जातो?
द्राक्ष बागेसाठी गेले बारा वर्ष झाले रासायनिक खत झिरो वापरतो आम्ही.
अरे वा, छान, खूप छान.
मग फक्त शेणखताचा वापर केला जातो आहे. बेसल डोस म्हणून सेंद्रिय खतं काय देता येतात का ते बघतो. सुपर फॉस्फेट एक दोन बॅगा आणि लिंबोळी पेंट किंवा करंजी पेंट डस्टमध्ये आणि मायक्रोन्यूटन्स आणि गंधक ह्या पद्धतीनं थोडा डोस देतो मग बेसल डोस म्हणून. नाहीतर शेणखतावरती जास्तीत जास्त आमचा भर असतो आहे. वर्षाला शेणखत देतोच आम्ही आणि वर्षाला पाल्याचं मल्चिंग केलं जाते. ऊसाचा पाला दहा एकर आमचा ऊस असतो. वर्षाला ऊस गेला की मशीन बोलवून आम्ही पाल्याचे गट्टे बांधून घेतो आणि खरड छाटणीच्या अगोदर द्राक्ष बागेत गट्टे पोच झालेले असतात. पाच झाडाला एक गट्टा याप्रमाणे पाल्याचं मल्चिंग करून घेतो आहे आम्ही वर्षाला.
बरोबर.
आणि ग जूनला गवत वाढवतो आम्ही. जूनपर्यंत जवळपास काडी तयार करायचे काम झालेलं असते एप्रिल छाटणीचा. तिथून पुढं औषधं कमी झालेले असतात. मग तिथून पुढं पाऊस लागल्यामुळं गवत पण वाढत असते. गवत वाढवतो आम्ही, तणनाशक मारत नाही, भांगलत नाही किंवा म मेहनत पण कुठली करत नाही, आवतं करत नाही.
बरोबर.
ते गवत वाढवतो आणि ते गवतच ऑगस्टमध्ये आमचं काम चालू होते. ऑगस्टमध्ये ते गवत काढायचं आणि त्या पाल्यावरती मल्चिंग म्हणून वापर करायचा. हिरवळीचं खत म्हणून त्या खताचा ब गवताचा आम्ही वापर करतो आणि त्याच्यावरती शेणखत घालून बांधत लावून करून फळ छाटणी घेतो.
अ, साहेब म्हणालात की पाल्याचं मल्चिंग करतो. पाल्याचा मल्चिंगचा फायदा कशा पद्धतीने होतो?
पाल्याच्या मल्चिंगचा दोन तीन फायदे आहेत. एक म्हणजे तण उठत नाही, तण उठत नाही त्यामुळं तो एक फायदा होतो.
बरोबर.
भांगलणीचा अवताचा खर्च तर वाचतो आहे आपला. आणखीन दुसरं म्हणजे पाण्याची बचत होते. पाणी उन्हाळ्यात एप्रिल छाटणीला पाणी लागतं आहे, त्यावेळी उन्हाळ्यातच पाण्याची कमतरता असते आणि त्यावेळी आपल्याला पाण्याचे ग कमतरता भासू दिली जात नाही पिकाला, त्यामुळे पिकाची वाढ जोमात राहते. आणि पाला जसा मल्चिंग केलेला कुजत जाईल तसं त्याचा सेंद्रिय कर्ब जमिनीतला वाढत जातो आहे, त्यामुळे पिकाला पोषकच वातावरण तयार होते.
साहेब, आपली सोळा एकर द्राक्ष बाग आहे. आपण गट शेती करता काय? म्हणजे एक कुणाच्या मार्गदर्शनाखाली सर्व चालतं का आपला अनुभव हेच मार्गदर्शन आहे?
आत्तापर्यंत कोणाचंही ट्रीटमेंट मी घेतलेलं नाही आहे.
बरोबर, ओके.
कोण ट्रीटमेंट देणारं नाही आहे. मी माझे स्वतः आणि माझे लहान भाऊ आहेत त्या दोघांच्या चर्चा करून आम्ही ठरवतो आणि काय अनुभव हेच मार्गदर्शन आहे आणि आमच्या स्वतःच्या अभ्यासानं अनुभवानंच आम्ही शेती करत आलो आहे.
अनुभव हाच मार्गदर्शन आहे. काही शेतकरी, आता तुम्ही अनुभव हेच मार्गदर्शन आहे, तुमचं शेती उत्तम येते आणि आपण भागामध्ये प्रगतशील शेतकरी आहात. बाकीचे काही शेतकरी आपल्याकडून येऊन मार्गदर्शन घेऊन जातात का?
बाकीचे शेतकरी येऊन मार्गदर्शन घेऊन जातात, बा शेती बघायला येतात, फोनवरनं असतं विचा विचारतात काय करायचं किंवा काय नाही, येतात आपल्याकडं. आणि आम्ही मी म्हणजे द्राक्ष बागायतदार संघाचा संचालक झालो म्हणजे मी काय परिपूर्ण अशातला भाग नाही आहे. मी पण बाकीच्यांच्या बागावर जातो, फिरायला जातो, प्लॉट बघायला जातो, कोणी काय केलं आहे कोणी काय केलं आहे ह्याचा अभ्यास करतो. माझ्याकडे मासिक येतात त्यांचा अभ्यास करतो.
साहेब, आपलं काय शेतीविषयक काय शिक्षण झालं आहे का? म्हणजे बी एस सी ॲग्री वगैरे काय झाले का?
माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे, पण शेतीविषयी माझं काय म्हणजे शिक्षण कोर्स डिप्लोमा वगैरे असं काही झालेलं नाही आहे.
शेती करत असताना कुटुंबाचं सहकार्य कशा पद्धतीने राहतं?
माझं एकत्र कुटुंब आहे. घरातले कुटुंबातले सगळं सर्वच मेंबर अगदी म्हणजे व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं मला सपोर्ट करतात, त्यामुळं मी हे सगळं करू शकतो आहे. ते म्हणजे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं आहे की बेडगमध्ये सर्व समाजात कुठलाही समाज घेतला तरी आमच्या बेडगमध्ये एकच मग आमचं कुटुंब एकत्र कुटुंब असावं असं वाटतं आहे. कारण बेडगेत आता आम्ही बघतो की एकत्र कुटुंब पद्धती बरोबर जवळपास संपलेली आहे, सगळे डिवाईड झालेले आहेत.
कमी होत कमी होत चाललेलं आहे. बरोबर. द्राक्ष बागेला छाटणीनंतर कोणत्या जास्त रोगाचा प्रादुर्भाव होतो आपल्या सोळा वर्षाच्या म्हणजे शेतीच्या यामध्ये आपणास जाणवलं?
द्राक्ष बागेला जास्तीत जास्त डावणी मिल्ड्यू हाच रोग जास्ती त्रास करतोय. सगळेजण घाबरतात ते त्या डावणी मिल्ड्यूला घाबरतात. त्यात झालं आहे कसं, पूर्वी ड्राय एरिया होता त्यावेळी बागा पिकायच्या, तशा आता पिकत नाही आहेत. वातावरण बदलत गेले, क्लायमेट चेंज झाले, औषधांचा खर्च वाढला, मजुऱ्या वाढल्या, खताचे रेट वाढले, पण आमच्या द्राक्ष उत्पादनाचे म्हणजे द्राक्षाचं किंवा बेदाण्याचे रेट वाढलेले नाही आहेत.
बरं.
आहे तीच परिस्थिती आहे.
साहेब, रोजच्या कामाचं नियोजन कशा पद्धतीने असतं आपलं शेतामधलं?
सकाळी आम्ही सहाला सगळेजण उठतो घरातले.
बरं.
सकाळचे घरातले जनावरांची काय कामं असले, घरा आमचा काय दुधाचा व्यवसाय नाही आहे. घरात म्हणजे घरात दूध दही ताक खाणारे सगळेजण मेंबर आहेत, त्यामुळे घरात लागते तेवढं दूध आम्हाला त्या पद्धतीनं जनावरं आहेत आमच्याकडं.
बरोबर.
दुधाचा व्यवसाय म्हणून आम्ही काय जनावरं पाळलेले नाही आहेत. आणि मग सकाळी मग आठ सा आठ वाजेपर्यंत सगळे बाकीची कामं आवरून घेतो. आठ साडेआठला आम्ही न्याहारी करतो. चहा पिणारे मेंबर आमच्यात कमी आहेत. सकाळी ताजी भाकरी, ज दही, चटणी असंच आम्ही म्हणजे आठ सव्वा आठला न्याहारी करतो. नऊला बरोबर कामगार आमचे येतात. नऊला म्हणजे नऊला, शार्प नऊला येतात कामगार. बायका असू देत, गडी असू देत, नऊला बरोबर येतात. नऊला कामगार यायच्या अगोदर त्यानं आज काय काम करायचं आहे, कुठं कुठं काम करायचं आहे, त्या पद्धतीनं आमच्या घरातले तीन चार मेंबर आहेत, ते त्या का त्या त्या ठिकाणी हजर असतात.
बरोबर
आणि पाठीमागं कोणी हात बांधून उभा राहत नाही, मालक म्हणून कोणी उभा राहायचं नाही, तिथं पात धरून काम करतो असतो आमचा माणूस तिथला.
बरोबर.
फक्त मीच बाहेर फिरत असतो, बाकीचे सगळे मेंबर आहेत ते आमचे म कामगारांच्या बरोबर काम करत असतात.
एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि एकीचं बल आहे. एकीचे बल कशा पद्धतीनं आहे आणि आपण आपल्या या आजपर्यंतच्या कारकिर्दीत त्याचं महत्त्व कशा पद्धतीनं आहे?
एकीचं बळ म्हणजे एकदम म्हणजे चांगलंच आहे ते. ब डिवाइड कुटुंबात तुम्ही फार तर जगू शकताय, मरतही नाही आणि प्रगतीही करू शकत नाही आहे. पण एकत्र कुटुंबात तुम्ही राहिला तर प्रगती करू शकता. मी अठ्ठ्याहत्तरला बी कॉम झालो, प्र त्र्याण्णवपर्यंत नोकरी करत होतो. त्र्याण्णवला नोकरी सोडली त्यावेळेला आमची चौदा एकर जमीन होती, दीड एकरच द्राक्ष बाग होती, बाकीचे कोरडवाहू शेती होती. तूर, मटकी, बाजरी, भुईमुग असली पिकं, हंगामी पिकं करत होतो. आज आमची चाळीस एकर शेती आहे आणि ती संपूर्ण बागायत आहे, संपूर्ण ड्रीप आहे. हे ही जी प्रगती आमची झाली आहे ते ह्या एकत्र कुटुंब पद्धतीमुळे झाली आहे.
सर्वजण शेती करतात, कुटुंबातील संख्या किती जण आहे?
सगळेजण भाऊ भाऊ आम्ही, थोरले भाऊ वारलेत आमचे एक्क्याऐंशीला, त्यांचे दोन मुलं, मी मधला आणि माझ्यापेक्षा लहान भाऊ एक आहेत. असे सगळ्यांचे मिळून एक पंधरा सतरा अठरा माणसं आहेत घरात आमचे.
बरोबर. साहेब, शेवटचा प्रश्न, आज काही युवक आता शेती व्यवसायात नव्यानं उतरत आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल? शेती करण्यासाठी मेहनत आणि नियोजन कशा पद्धतीने पाहिजे?
शेती करायला हरकत नाही, प्रत्येकानं शेती डावलून चालणार नाही. शेती केली तर प्रगती होऊ शकते. फक्त तुमच्या तुमच्या कामावर तुमची भक्ती पाहिजे, तुम्हाला आवड पाहिजे. तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, कुठल्याही व्यवसायात जा, तुम्हाला तिथं तुम स्पर्धाही ठरलेली आहे. हे स्पर्धेचं योग आहे. कुठे जरी गेला तर तुम्हाला राबावं लागणार आहे, कष्ट करावे लागणार आहे. जिथं जाल तिथं तुम्हाला आवडीनं काम केला तरच तुम्हाला चार पैसे मिळणार आहेत. त्या पद्धतीनं शेतीत पण तसंच आहे. तुम्ही भक्तीनं आवडीनं जेवढी शेती व्यवस्थित कराल तेवढं तुम्हाला पैसे मिळत जातील. शेती एवढे पैसे दुसरीकडे मिळत नाहीत असं माझं ठाम मत आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग येथील प्रगतशील शेतकरी आणि द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक माननीय आण्णासाहेब गोविंद पाटील यांच्याशी आपण आता द्राक्ष शेती व्यवस्थापन या विषयावर चर्चा केली, त्यांच्याशी गप्पा मारल्या, एकत्र कुटुंब पद्धतीचे त्यांनी महत्त्व सांगितलं. आपणास काही शंका असतील तर त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तावीस सत्तावन्न ब्याऐंशी.
शेतकरी बंधूंनो, आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर या नंबरवरती आपण कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.